पीसीओडी, पीसीओएस हा प्रॉब्लेम महिलांमध्ये खूप कॉमन आहे. बऱ्याच महिलांना हा त्रास आहे आणि त्याची काय ट्रीटमेंट घ्यायची किंवा हा आजार कमी कसा करायचा, त्याचे सिम्पटम्स कमी कसे करायचे, असे प्रश्न बऱ्याच महिलांना असतात. ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे चार अशी पोषक तत्व जी पीसीओडीचा त्रास कमी करण्यासाठी, पीसीओडीचे सिम्पटम्स कमी करण्यासाठी खूप फायदेदायक असतात. सो पीसीओडी हा त्रास होतो इन्सुलिन रेझिस्टन्समुळे. इन्सुलिन हा ब्लड शुगर कंट्रोल करण्याचा हॉर्मोन आहे. सो ब्लड शुगरमध्ये जेव्हा इम्बॅलन्स होतं तेव्हा पीसीओडी हा त्रास होऊ शकतो. सो पहिलं पोषक तत्व जे पीसीओडीचा त्रास कमी करण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं ते म्हणजे मायो-इनोसिटोल. मायो-इनोसिटोल हे ॲक्च्युली एक बी व्हिटॅमिन आहे आणि इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास कमी करण्यासाठी, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी हे खूप फायदेदायक असतं. त्यासोबतच ओव्हरीजचं फंक्शन व्यवस्थित चालण्यासाठी, इन्फर्टिलिटीचा त्रास कमी करण्यासाठी आणि अँड्रोजन लेवल कमी करण्यासाठी. अँड्रोजन लेवल ही पीसीओडीच्या पेशंट्समध्ये खूप वाढलेली असते आणि त्यामुळे फेशियल हेअर म्हणजे चेहऱ्यावर केस येणं, पिंपल्सचा त्रास होणं, त्यामुळे अँड्रोजन लेवलही कमी करण्यासाठी मायो-इनोसिटॉलचा फायदा होतो. दुसरं आहे ओमेगा-3 fatty acids. ओमेगा-3 fatty acids ह्यामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी प्रॉपर्टीज असतात, म्हणजे शरीरामधली सूज किंवा इन्फ्लेमेशन कमी करण्यासाठी याचा फायदा होतो. ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स हे हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम ठीक करण्यासाठी, पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी मदत करतात. त्यासोबतच हे इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी खूप हेल्पफुल असतं. तर जे पोषक तत्व आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. मॅग्नेशियम हे हॉर्मोनल इम्बॅलन्सचा प्रॉब्लेम कमी करण्यासाठी, त्यासोबतच पिरियड रिलेटेड जे सिम्पटम्स आहेत म्हणजे इरेग्युलर पिरियड्स आहेत किंवा पेनफुल पिरियड्स आहेत, त्यानंतर पिंपल्सचा त्रास आहे, असे सिम्पटम्स कमी करण्यासाठी मॅग्नेशियम हेल्पफुल असतं. आणि जर तुम्हाला खूप अतिप्रमाणात मानसिक तणाव किंवा स्ट्रेसचा त्रास, तोही कमी करण्यासाठी मॅग्नेशियमची मदत होते. चौथं जे पोषक तत्व आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी3. ओव्हरीजचं फंक्शन व्यवस्थित चालण्यासाठी, स्पेशली ओव्हरीमध्ये जे फॉलिकल्स बनतात ज्यामुळे पिरियड्स रेग्युलर येतात, हे ओव्हरीजमध्ये फॉलिकल डेव्हलप होण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन डी3ची गरज असते. पिरियड रेग्युलर येण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन डी3 खूप महत्त्वाचं आहे. त्यासोबतच इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह करतात, म्हणजे ब्लड शुगर इम्बॅलन्सचा त्रास आहे तो कमी करण्यासाठीही व्हिटॅमिन डी3ची खूप मदत होते. चारही पोषक तत्व कुठल्या कुठल्या अन्नपदार्थांमध्ये असतात ह्याबद्दलची माहिती मी कॅप्शनमध्ये लिहिली आहे.